Welcome guys. आता आम्ही आता एक स्वच्छता अभियान करून आलोय, तर आम्ही या मुलांना विचारणार आहे त्यांना कसं वाटलं म्हणून. तर आपण स्टार्ट करूया दमेगापासून. तर तुम्हाला कसं वाटलं आपण आता स्वच्छता अभियान करून आलो?
खूप छान वाटलं. पण स्वच्छता स्वच्छता हे आपल्या दैनंदिन जीवनातलं काम आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही नवीन नाही असं मला वाटतं.
हा. अच्छा.
आणि मला असं वाटतं की देशभरात सगळ्यांनी स्वच्छता वगैरे करायला पाहिजे. त्याच्यामधून आपला देश म्हणजे आजार वगैरे कमी होतात आपल्या देशातले, जे व्हायरल इन्फेक्शन पासून होतात वगैरे, ते कमी व्हायला पण हेल्प होईल असं मला वाटतं. मग त्याच्यामुळे देशातल्या प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता अभियानमध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे असं देखील मला वाटतं.
अच्छा, अजून काही?
एवढंच वाटतं मला.
तर यानंतर आपण विचारूया सिद्धीला. असं नको, फक्त सांग, पुढं पाय. हा,
आपण जशी घरात स्वच्छता करतो तसे आपण आपलं महाविद्यालय पण स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर आपल्याला अं, आपल्या मोदी साहेबांनी अपील केलंय की तुम्ही आ- एक ऑगस्ट, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरला स्वच्छता अभियान करा. तर तेच आम्ही आज केलं आणि तुम्ही करा. मी तुम्हाला असं सांगेल, तर स्वच्छ भारत का अभियान.
अजून काही? बस. यानंतर आपण विचारूया अंजलीला. तुमचं काय मत आहे याच्यावर?
मलाही अतिशय छान वाटलंय की आम्ही या स्वच्छता अभियानामध्ये असा अनुभव घेतला की बाबा जे आपले सफाई कर्मचारी असतात ते किती अतिशय कष्ट करतात ते आम्ही बघितलं.
काय चाल काय चालतं?
आणि आमचे जे मित्र मैत्रिणी होते त्यांनी त्यांनीही भरपूर सहभाग आणि सपोर्ट केला आम्हाला या कार्यक्रमामध्ये, त्यामुळे तुमचेही आभार. आणि आम्ही आम्हाला खूप आनंद वाटला यामध्ये सहभाग घेऊन, त्याबद्दल. स्वच्छ भारत सुंदर भारत.
अजून काही?
नाही.
तुमचं नाव काय ताई?
निकिता.
हा, यांचं बी मत घेऊया आपण.
तर आज स्वच्छ भारत अभियान हा आपण एक अ, यामध्ये आपण सहभाग घेतला होता, तर त्यामध्ये आपण सगळीकडे स्वच्छता वगैरे केली. त्यामध्ये आपल्याला म्हणजे स्वच्छता असली की सगळ्याकडे वातावरण एकदम छान आणि शांत असतं. त्यामुळे स्वच्छता करणं हे आपलं एक अ, गरज भासत आहे आज, कारण की आपण बघतोय की भरपूर रोगराई वगैरे पसरत आहेत. तर अ, स्वच्छता आपण करायला पाहिजे आणि चांगलं ठेवायला पाहिजे वातावरण.
शेवट शेवटी
Thank you सगळ्यांनी आपल्याला मत दिल्याबद्दल धन्यवाद.
फोटोग्राफर फोटोग्राफर आला.
एवढंच. कॅमेरामॅन विवेक सोबत आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतोय.
करतोय.
धन्यवाद.
इसे धर्म समझ अपनाना है, स्वच्छता स्वभाव अपनाना है। इसे संस्कार में लाना है।